झाली की नाही पूजा अजून? आता आपण इथे मेहंदी काढत होतो. शुभवीने मेहंदी पुसली आहे आणि गाईज दीदीची मेहंदी काढली आहे. सगळे महिला मंडळ बसलेली आहे आणि आता इथे हल्ले नाही नाही मला नाही दिलंय तुम्ही. ती लाईन आहे, तुम्ही बघू शकता. नेहमीपेक्षा खूप मोठी लाईन लागली आहे.
मोर काय पिसळलाय तो गब्बसा हो.
आपल्या पण अंगावर यायचं.
अरे बोला काहीतरी.
आपल्याला उद्या की नाही, मी म्हटलं की 5 साड्या मिळणार आहेत, 5 जणींना सवाष्णींना. तर मी
Good morning and welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सो गाईज, आज आहे आपला Day 4 आणि आता ना सकाळी मी रेडी वगैरे होऊन ना मंदिरात आली आहे आणि मंदिरामध्ये ना गणेश पूजनची तयारी सुरू आहे आणि गणेश पूजनमध्ये ना मम्मी पप्पा बसले आहेत. तर मी तुम्हाला एकदा दाखवते, थांबा. ते पूजा करतायत आणि मी आतमध्ये जास्त बोलू नाही शकत, मी तुम्हाला क्लिप दाखवते. बघू शकता मम्मी तिथे गणेश पूजनासाठी बसले आहेत.
इथे आता पूजा झाल्यावर कामाला लावलेलं आहे. करा काम. बघू शकता पूजा वगैरे सगळे झाली आहे आणि हालत पण खराब झाली आहे तिथे व्हिडिओ शूट करून करून पूर्ण अक्षरशः अख्खं रडवलं आहे. खूप डोळे वगैरे पण गेले.
आर्यन दादा नाही आहे.
बघूया आता, आधी आता घरी जाऊया, नाश्ता वगैरे करूया, नंतर परत येऊया, कारण का शुभवीला वगैरे मेहंदी पण काढायची आहे. आणि बघू शकता सगळं आटपलेलं आहे.
झालेलं काही.
खूप वाट लागली आहे गाईज. कधी पूजेच्या टायमाला उभं राहू नका. कितीही कोणी सांगितलं व्हिडिओ काढा पण नका काढू. गाईज चिंटे पिंटे देवा देवाला तर तुम्ही ओळखतात. आणि आयुष आणि तुझं नाव वैष्णवी. गाईज आपल्याला इथे आलं हर टाइम न्यू फ्रेंड्स भेटतात, तर आयुष आणि वैष्णवी आपले न्यू फ्रेंड्स आहेत. हा मूर्ख तर काय कधी पण असतो.
हा, मी कधी पण असतो, रोज असतो.
तर गाईज प्रसाद भेटलाय, प्रसाद खाऊया आधी. गुड गुड गाईज इग्नोर करा फेसला, कारण का खूप वाट लागली आहे.
मला काय दिसत नाहीये.
आता पूजा वगैरे सगळे झाली आहे आणि आता आपण चाललोय घरी, नाश्ता वगैरे करूया, नीट रेडी होऊया आणि मग परत येऊया. आणि आता मेहंदीचे कॉन्ट्रॅक्ट खूप घेतले आहेत मी, दोघा तिघांना काढायची आहे, आता जाऊन आधी मेहंदी पण काढूया मंदिरामध्ये. आता आपण रेडी झालेलो आहोत आणि आता आपण निघणार आहे, पण अजून काय बायकांची तयारी संपत नाही. आपण मागून येऊन तयार झालो, अजून अजून आजीचा मेकअप संपत नाहीये. तर नाही मेकअप नाही करत आहे आजी, काहीतरी शोधतायत आणि या आजी पण काहीतरी शोधतायत. काय शोधताय दोघी एकेका कोपऱ्याला?
चावी चावी.
घराची चावी.
तर चला आता निघूया, डायरेक्ट भेटूया मंदिरामध्ये. आता बघूया, नाश्ता वगैरे तर केलाय, मॅगी वगैरे खाल्ली आहे आणि आता मम्मी इथे रेडी करते सगळं, बॉटल वगैरे भरते आणि ही पोरगी फक्त गचलते सगळं. तर आज सगळे बाबा वगैरे काका वगैरे सगळे पुढे गेले आहेत, आपणच राहिलो. सो आता चला जाऊया मंदिरामध्ये आधी.
पप्पाला फोन कर.
आता आपण इथे मेहंदी काढत होतो, शुभवीने मेहंदी पुसली आहे आणि दीदीची मेहंदी काढली आहे. सगळे महिला मंडळ बसलेली आहे आणि आता इथे हल्ले
काय, मी सगळ्यांना कोल्ड्रिंक दिलेलं आहे.
नाही नाही मला नाही दिलंय, तुम्ही तुमच्यातच वाटप केलं. बोला आता
काय, मी सगळ्यांना कोल्ड्रिंक दिलेलं आहे आणि ह्यांनी मेहंदी काढली ते 400 रुपये घेतले. मी बघितले खिशात दोन दोनशे दोन नोटा आहे.
काय पण.
बस.
आणि अजून आता आपली पूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता जेवण सुरू केलंय. तर आपण सगळे आता जेवायला बसलोय आणि भाजी आहे, दाल, राईस आणि लोणचं आपल्याला भेटलेलं नाहीये आणि सगळे जेवायला बसले. ती लाईन आहे, तुम्ही बघू शकता, नेहमीपेक्षा खूप मोठी लाईन लागली आहे. फटाफट आधी जेवण घेऊया आणि मग भेटूया जेवल्यानंतर. आता जेवण झालेलं आहे आणि आता इथे सगळ्यांनी जेवण घेतलेलं आहे आणि दोन्ही बाबांचं जेवण झालंय, कारण का ते लाईनीत मध्ये घुसून जेवण घेतलंय. आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे सगळं आणि आता आजी वगैरे सगळ्यांना ना मेहंदी वगैरे काढायची आहे. सो मग आता आम्ही घरी चाललोय, मग मेहंदी वगैरे काढू आणि मग संध्याकाळी परत येऊया मंदिरामध्ये. तर जाऊया आता पुढे. आणि गाईस खूप म्हणजे मी एकाला मेहंदी काढली ना,
आता आम्ही दुपारचं जेवण घरी विश्रांतीसाठी जात आहोत. अर्धा तास आम्ही आराम करणार. संध्याकाळी 4, 4:30ला चहा प्यायला परत देवळात येणार. गाई, बाय बाय गाई.
बोला.
Thank you, हम लोग की मुलाकात लेने के.
तर आता आपण जाऊया, बघूया, थोडा रेस्ट वगैरे करूया किंवा मेहंदी वगैरे काढूया आणि मग जाऊया मंदिरामध्ये परत. आणि मी अद्वैता दीदीला आणि शुभईला वगैरे मेहंदी काढली ना, तर जो तो येऊन एकच बोलतो मेहंदी, पण आपल्याकडे काय एवढे कोण नाही आहेत, त्यांना सगळ्यांना फुकटचे मेहंद्या काढून पाहिजे आहेत. तर आपल्याकडे एवढे कोण पण नाही आहेत, तर आपण आपापली काढायची आणि गप्प बसायचा. स्वतः घरी जाऊन बघूया, मेहंदी काढूया.
पोर काय पिसाळलाय तो, गप्प बसा हो.
आपल्या पण अंगावर यायचं.
सो गाईज, आता आपण मंदिरात जायला निघतोय आणि आज मंदिरामध्ये ना काय समथिंग काहीतरी आहे, माहिती नाही, आता जाऊन बघूया. तर बाबा वगैरे बोलले की रेडी होऊन निघायला, तर आम्ही आता निघतोय. दुपारी आलेलो, थोडं रेस्ट वगैरे केलं, आतुला वगैरे मेहंदी वगैरे काढायची होती, सो मेहंदी वगैरे काढली आणि आता आपण मंदिरात जाऊया, बघूया मंदिरात काय आहे. फायनली मंदिराकडे पोचणार आहे. आणि आजी, आज काय आहे मंदिरात? आपण फायनली मंदिरात पोचलेलो आहोत आणि बाबा, मंदिरामध्ये काय आहे आज?
आज भजन मंडळी आहे, आज भजन चालू आहे आमच्या शर्वणी देवीमध्ये.
हां, सगळ्याच मंदिरामध्ये भजन सुरू आहे. सो आपण बघूया, आता जाऊया, थोडा वेळ बसूया किंवा मग बघूया पुढे. आता इथे सगळे खायला बसलेले आहेत आणि भजी ऑर्डर केली आहे. आणि आता आपण आहे ना मंदिराचा आहे ना व्हिडिओ काढून घेऊया. सो बघूया. आपण ना रील्स प्रॅक्टिस करत होतो, सो आपण थोडंफार प्रॅक्टिस केले ना, तर जेवण सुरू झालं, सो आधी जेवण घेऊया आणि नंतर मग परत रील शूट करूया. गाईज, आता आपण जेवायला बसलेलो आहे. आता आज सगळे जेवायला बसलेत आता इथे.
हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
खुर्ची.
बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
गाईस, आता गाणी विणी सगळं झालेलं आहे. आज तुला खूप वैताग आलेला आहे. आणि आता किती वाजत आले रे?
झोप आलेली आहे. 11:45.
11:45 झालेत. सो आता आपण घरी जाऊया. सो मी आता व्हिडिओ इथे एंड करते. आज पण काय आपल्याला मेहंदी काढायला भेटणार नाही आहे, कारण का खूप झोप येते. सो आता जाऊया, आधी झोपूया. बाबा, आज गाईस नाही.
Guys, good night guys. मी थकलेलो आहे गाईज, आता मी घरी जातोय.
गाईस, कानाचे पडदे फाटले गाईस गाणं ऐकून. हाय हाय हाय.
Bye, good night, good night.
काळोख आहे, तुम्ही नाही दिसणार.
राम नाम सत्य.
सो गाईज, आता मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
अगं, मी त्यांना सांगत होती की जराशी पाच सवाशणी बसवा
स्वतःसाठी बाय. चॅनलला लाईक्स करा, सबस्क्राईब करा आणि असे सपोर्ट करत राहा.
पण नाव टाका.
सो आता भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी.
गेला तो.
अरे बोला काहीतरी.
आपल्याला उद्या की नाही, मी म्हटलं की पाच साड्या मिळणार आहेत पाच जणींना, सवाशणींना. तर मी त्यांना सांगितलं की आम्हाला पाच जणींना बसवा.
आमची नावं टाका.
एक, दोन, तीन, विजू चार आणि नितीनची बायको पाच. झालं ना मी.
भाऊजी धरून बांधून मगाचपासून.
सॉरी.